शिरगावचा ऋतिक बनला असिस्टंट कमांडंट, गावात भव्य मिरवणुकीने झाले जंगी स्वागत. कोल्हापूरच्या शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव येथील ऋतिक भगवान यादव याने केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या केंद्रीय सशस्त्र पोलीस दल परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये नेत्रदीपक यश संपादन केलं आहे. ऋतिकने थेट पोलीस उपअधीक्षक समतुल्य असिस्टंट कमांडंट गट अ हे महत्त्वाचं पद पटकावून आपल्या गावाचे आणि जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले. त्याच्या या यशाबद्दल शिरगाव आणि यादववाडी गावात जंगी मिरवणूक काढण्यात आली, ज्यामुळे सर्वत्र उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत ऋतिकने हे यश मिळवले. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेल्या ऋतिकने जिद्द, कठोर मेहनत आणि सातत्य याच्या जोरावर आपले स्वप्न साकार केले. त्याचे प्राथमिक शिक्षण गावात झाले. माध्यमिक शिक्षण श्री बालदास महाराज विद्यालयात पूर्ण झाले. त्यानंतर त्याने कोल्हापूर येथून बारावी आणि पुणे येथून बी एस सी पदवी संपादन केली आहे. ग्रामीण भागातील शालेय शिक्षण घेऊनही त्याने यश मिळवून ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी एक नवा आदर्श निर्माण केला आहे. कठोर परिश्रम, सातत्य आणि योग्य नियोजन असेल तर कौटुंबिक पार्श्वभूमी कोणतीही असली तरी कोणत्याही ध्येयापर्यंत पोहोचता येते. आज ऋतिक हा अनेक युवकांसाठी आदर्श बनला असून त्याचे हे यश केवळ त्याचे वैयक्तिक नसून ते ग्रामीण भागातील असंख्य तरुणांना स्वप्न पाहण्याची आणि ती पूर्ण करण्याची उमेद देणारे आहे.
दोन हजार पंचवीसला माझी C A P F assistant कमांडंटपदी निवड झाली आणि अ, स्पर्धा परीक्षेकडे वळण्याचा मिळतो होता, काहीतरी करून दाखवायचं. ते करून दाखवण्यामध्ये माझी आजी, माझे घरदार आणि माझे आई वडील आणि माझ्या आत्या आणि एक निलेशदादा आणि वासंती आई यांची फॅमिली पुरेपूर माझ्या साथ होती. या साथमध्ये त्यांनी सगळी मदत केली. माझे मित्रपरिवार खूप चांगला होता. त्या मित्रपरिवारामध्ये मी वाढलो, त्यांनी मला शिकवलं, त्यांनी वा काही गोष्टीमध्ये मी कमतरता पडत होती तिथे मला त्यांनी स- निव- सांगितलं आणि इवन माझ्या अभ्यासामध्ये जेव्हा कधी फायनान्शियल नीड होती त्यावेळेला पण पूर्ण केली. तर अ, मी च- तरुणांना संदेश देण्यासाठी एवढंच की अ, स- कुठल्याही स्ट कुठल्याही क्षेत्रामध्ये जाताना सातत्य, अ, मेह खूप मेहनत करण्याची ताकद आणि एक काहीतरी करण्या करून दाखवायची हिंमत, आत्मविश्वास स्वतःमध्ये असला पाहिजे. तर तुम्ही काहीही करू शकता. देव पदोपदी तुम्हाला माणसांच्या मार्फत मदत करायला तयार राहील. फक्त कुठेही वाहत न जाता फक्त आपल्या ध्येयाशी ध्येयाशी जर सातत्य ठेवलं, ध्येयाच्या बाजूने जर आपण चालत राहिलो तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल, हे माझं सांगणं असेल.
Bureau report, S B N Marathi, Shirgaon.